मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी VINODKUMAR MANE MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की नुकतंच आता महाराष्ट्र पोलीस भरतीच्या ज्या जागा आहेत तर त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज, उद्या, परवा, नेरवापर्यंत सगळ्या निघतील आणि ते फॉर्म आपल्याला फिलअप करायचा आहे, भरायचा आहे आणि पोलीस भरतीची तयारी जी आहे तर ती तयारी देखील आपल्याला जोमानं करायची आहे, ज्यामध्ये फिजिकल आणि लेखी परीक्षा या दोन्ही परीक्षेमध्ये आपण मेरिट येऊ अशा प्रकारचा एक निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. तर भविष्यातील पोलीस दलामध्ये रुजू होणाऱ्या माझ्या प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर उभे आहोत. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये सेवा करण्याची, वर्दीची शान अनुभवण्याची आणि आपल्या राज्याची सेवा करण्याची ही सुवर्ण संधी तुमच्यासमोर उभी आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचे अर्ज भरून झाले असतील, म्हणजे आता आपण भरणार आहोत आणि आता आपली खरी लढाई सुरू झालेली आहे आणि ती म्हणजे शारीरिक चाचणी म्हणजे फिजिकल आणि लेखी परीक्षेची. आणि या युद्धामध्ये आपल्याला जिंकायचं आहे आणि म्हणून त्यासाठी आपल्या बुद्धिरूपी तलवारीला धार लावणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मित्रांनो, मी 10 मिनिटांमध्ये या 10 प्रेरणादायी विचारातून आणि स्पष्ट तयारीच्या मार्गातून तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरला, ठीक आहे, तुम्ही फॉर्म भरला म्हणजे आयुष्यातील पहिला मोठा निर्णय घेतला, ठीक आहे. अनेकांना अर्ज करतानाच भीती वाटते मित्रांनो, पण तुम्ही ती पायरी पार केली. आता मागे वळून पाहायचं नाही, मी होणारच, मी पोलीस दलामध्ये लागणारच, हा आत्मविश्वास मनात ठेवा. मित्रांनो, ही पहिली पायरी आहे की निर्णय आणि अर्ज घेण्याची, अर्ज भरण्याची. मित्रांनो, दुसरं आहे वास्तविक स्वीकारायचं आहे आपल्याला. तुम्हाला माहित आहे की ही जी परीक्षा होणार आहे तर या परीक्षेमध्ये सर्वात आधी तुमचं फिजिकल होणार आहे. नियम स्पष्ट आहेत, शारीरिक चाचणी, ग्राउंड आधी, मग लेखी परीक्षा. अनेक जण नुसता अभ्यास करतात आणि ग्राउंडवर अडखळतात. ही चूक करायची नाही. 50 पैकी किमान 50% गुण मिळवणं गरजेचं आहे.
म्हणजे शारीरिक तंदुरुस्ती ही केवळ अट नाही, तर तुमच्या यशाची मित्रांनो पहिली गुरुकिल्ली आहे. तर त्यासाठी तिसरा मुद्दा लक्षात ठेवायचं की फिजिकलची तयारी करायची आहे आणि घामाशिवाय यश नाही. मित्रांनो, सकाळची वेळ लवकर उठा, ग्राउंडची प्रॅक्टिस पहाटेच्या शांत वातावरणामध्ये सुरू करा. धावणे 1600 मीटर पुरुषांसाठी आणि 800 मीटर महिलांसाठी हे मुख्य आपल्या पुढे आव्हान असणार आहे आणि त्यामुळे सातत्य ठेवा, रोजच्या रोज पळा. शरीराला त्रास होईल, पण त्याच त्रासातून तुमचं सामर्थ्य वाढेल. आज नाही म्हणणाऱ्यांना वर्दी कधीच मिळत नाही. अभी नहीं तो कभी नहीं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी तांत्रिक सराव, 100 मीटर धावणे आणि गोळाफेक यासाठी योग्य तंत्र तुम्ही शिकून घ्या. नुसत्या ताकदीवर नाही, तर तंत्रावर देखील खूप गुण मिळतात आणि यासाठी तज्ञ व्यक्ती जे आहेत तर ते तज्ञ व्यक्तीचे मार्गदर्शन अवश्य घ्या. पोलीस दलामध्ये कार्यरत जे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांना विचारा, त्यांच्याशी बोला. जसे आपले नितीन दिवटे सर आहेत, तर ते सुंदर असं <clears throat> मार्गदर्शन करतात तुम्हाला, फिजिकलसाठी खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करतात आणि अनेक मुलं त्यांची या पोलीस भरतीमध्ये 100च्या जवळपास लागलेले आहेत आणि म्हणून सरांचं मार्गदर्शनामध्ये हे करा. आहार आणि पुरेशी विश्रांती घ्या, योग्य आहार घ्या, पुरेशी 7 ते 8 तास झोप घ्या. शरीर हे तुमचं मंदिर आहे, त्याला तुम्ही नीट सांभाळता आलं पाहिजे. चौथा मुद्दा आहे लेखी परीक्षेची तयारी. मित्रांनो, यासाठी तुमच्या बुद्धीला धार लावणं अत्यंत गरजेचं आहे. शारीरिक चाचणी पास झाल्यावर तुम्हाला लेखी परीक्षेसाठी वेळ कमी मिळतोय. आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करा आणि अभ्यासाला सुरुवात करण्याच्या आधी काय करायचं आहे, तर आपल्याला आधी अभ्यासक्रम जे आहे तर ते अभ्यासक्रम समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि लेखी परीक्षेसाठी कमी वेळ मिळतो आणि आतापासूनच त्याची सुरुवात आपल्याला करायची आहे. मित्रांनो, अभ्यासक्रम समजून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणची तयारी करायची आहे, गणिताची तयारी करायची आहे, बुद्धिमत्ता चाचणीची तयारी करायची आहे आणि सामान्य ज्ञान, चालू घडामोडी हे 4 स्तंभ आहेत. त्यासाठी वेळेचं नियोजन अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. विषयाला समान महत्त्व द्या. ठीक आहे, ज्या विषयामध्ये तुम्ही कमकुवत आहात त्याला जास्त वेळ द्या. किमान 5 ते 6 तास लेखी परीक्षेचा अभ्यास आता करणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, मराठी व्याकरण यासाठी तुम्ही पुस्तकं वाचा, नियम पाठ करा, शुद्ध लेखन, व्याकरणाच्या नियमावर लक्ष केंद्रित करा.
गणितासाठी गणित आणि बुद्धिमत्ता हे सराव मागतात, त्यांचा देखील सराव करा. रोज 2 तास सराव करा. शॉर्ट ट्रिक्स असतील त्या शिका आणि वेळेत प्रश्न सोडवण्याचा सराव करा. सामान्य ज्ञान, जीके आणि चालू घडामोडी रोज वर्तमानपत्र वाचा. महाराष्ट्र, भारत, जगातील महत्त्वाच्या घटना आणि पोलीस प्रशासनाशी संबंधित माहिती जी आहे ती टिपून घ्या. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता त्या जिल्ह्याव्यतिरिक्त इतर जिल्ह्यांची पण तुम्हाला माहिती ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर वेळेचं व्यवस्थापन, टाइम मॅनेजमेंट, दोन्ही हातांनी लढणे, म्हणजे सध्याचा काळ फिजिकल आणि लेखी है ना, लेफ्ट राईट अँड लेफ्ट आणि राईट हे दोन्ही हात, तर दोन्हीच्या समतोल राखायचा आहे. तुम्हाला माहित आहे की फिजिकल आणि लेखी ह्या एकाच रथाचे दोन चाक आहेत आणि हे दोन्ही बरोबर व्यवस्थित रुळावर जर धावतील तरच तुम्ही तुमचं लक्ष, तुमचं ध्येय जे आहे ते ध्येय तुम्ही गाठू शकता, तिथपर्यंत पोहोचू शकता. त्याच्यातलं एक चाक जरी डगमगलं तरी तुम्हाला तिथं तुम्ही पोहोचू शकणार नाही. आणि यासाठी सकाळ संध्याकाळ ग्राउंड आणि दुपारचा रात्रीचा वेळ लेखी परीक्षेसाठी द्या. दोन्हीकडे दुर्लक्ष जर केलं तर तुम्हाला अपयश नक्की मिळेल आणि दोन्हीकडे लक्ष दिलं तर तुम्हाला यश नक्की मिळेल. त्यानंतर मॉक टेस्ट आणि सराव पेपर. तुम्ही किती हुशार आहात यापेक्षा परीक्षेच्या वेळात तुम्ही किती प्रश्न सोडवता हे महत्वाचं आहे. आणि यासाठी मागील वर्षाचे पेपर आणि मॉक टेस्ट नेहमीच सोडवा, त्यामुळे वेळेत पेपर सोडवण्यासाठी तुम्हाला आत्मविश्वास मिळेल. मित्रांनो, पुढचा मुद्दा आहे नकारात्मक टाळा. माझ्याकडून हे होणार नाही, मी करू शकणार नाही, किंवा कोणी जर तुम्हाला म्हटलं की तू आयुष्यामध्ये कधीच यशस्वी होऊ शकणार नाही, तर त्याच्या गोष्टीवर विश्वास नाही ठेवायचं. तुम्ही तुमच्या गोष्टीवर विश्वास ठेवायचं, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायचं. I can do it आणि I can win. मी हे करेन, मी करू शकतो आणि मी जिंकू शकतो, हे विचार तुमच्या मनामध्ये असले पाहिजे. मित्रांनो, जागा कमी आहेत हे विचार सर्वात तुमचे मोठे शत्रू आहेत. जागा असू द्या कमी, पण तिथं आपलाच नंबर लागणार आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी फक्त एका जागेची गरज असते. तुम्हाला यशस्वी जर व्हायचं असेल ना तर त्यासाठी एका जागेची गरज आहे. जागा किती असू द्या, कमी असू द्या किंवा जास्त असू द्या, त्याच्यानं काही फरक पडत नाही. पण मला ठरवायचं आहे, तुम्हाला ठरवायचं आहे की मी त्या जागेमध्ये फिट्ट बसणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला तयारी करायची आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी फक्त एकच जागा पाहिजे आहे ना, तुमच्यासाठी एकच जागा आणि ती जागा तुमचीच आहे हा अटल विश्वास ठेवा. सोशल मीडियावरील नकारात्मक गप्पापासून दूर राहायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. आणि हे सगळं करताना <clears throat> सगळे कागदपत्र जे आहेत तर शेवटच्या क्षणापर्यंत धावपळ नको. सर्व कागदपत्र फॉर्म भरताना, अर्ज करताना आवश्यक कागदपत्रे ते तुमच्या जे शैक्षणिक पात्रतेचे असतील, जातीचे असतील, अधिवास प्रमाणपत्र असेल, नॉन क्रिमिलेयर असेल, आताच तयार आहेत की नाही हे तपासून घ्या. त्या फॉर्म भरण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तांत्रिक दोष नसावा. आणि यासाठी महत्वाचं आहे शिस्त आणि समर्पण. मित्रांनो, शिस्त आणि समर्पण, शिस्त लावण्यासाठी नितीन दिवटे सर अत्यंत प्रभावी आहे आणि मला माहित आहे की त्यांची शिस्त कारण खूपच चांगली आहे आणि शिस्त लावण्यामध्ये ते अग्रेसर आहेत. आणि ते नेहमी म्हणतात की सर, चुकीला माफी नाही आणि कुठल्याही प्रकारची चूक तुम्ही करू नका. ते जे करतात ते तुम्हाला लागण्यासाठी करतात, तुम्ही आयुष्यामध्ये यश मिळवण्यासाठी करतात. आणि म्हणून <coughs> तुम्हाला सांगतो आहे की नेहमी प्रयत्न करा. मित्रांनो, डिसिप्लिन आणि डेडिकेशन ह्या महत्वाचं आहे. पोलिसांना शिस्त लागते, ती शिस्त आजपासून अंगीकारा. कारण वर्दी म्हटलं तर तिथं डिसिप्लिन आलं, डेडिकेशन आलं. रोजचा ठरवलेला सराव आणि अभ्यास हा तुमचा नियम बनवा. उद्याचा दिवस नाही तर आजचा दिवस महत्वाचा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. आणि मित्रांनो, <clears throat> प्रेरणास्त्रोत तुमच्या आईवडिलांचे स्वप्न. ज्यावेळी तुम्ही थकता, कंटाळता, तेव्हा वर्दीचा विचार करा. तुमच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावरील गर्व आणि तुमच्या आईवडिलांचे तुमच्या वर्दीतील स्वप्न आठवा, तीच तुमची सर्वात मोठी प्रेरणा आहे. मित्रांनो, ही भरती, ही पोलीस भरती तुमच्या आयुष्यातील महत्वाचं टर्निंग पॉइंट आहे. तुम्ही कष्ट करत असाल तर वर्दी तुमच्यासाठीच बनली आहे. मनात हिंमत, पायात ताकद आणि डोक्यामध्ये ज्ञान ठेवा. उठा, तयारीला लागा आणि सिद्ध करा की तुम्ही फक्त उमेदवार नाही तर उद्याचे महाराष्ट्र पोलीस दलातील <clears throat> तुम्ही अधिकारी होणार आहात, तुम्ही पोलीस होणार आहात. आणि तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की एकंदरीत तुम्हाला तुमच्या तयारीसाठी जे मार्गदर्शन असेल तर ते आम्ही तुम्हाला देण्यासाठी तयार आहोत. तुम्हाला मराठी व्याकरण असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता चाचणी असेल, सामान्य ज्ञान असेल, चालू घडामोडी असतील, यापैकी सगळ्या विषयाची महत्त्वपूर्ण स्टडी प्लॅन जे आहे तर ते तुम्हाला तयार करून देऊ आणि त्यामुळे तुमच्या अभ्यासाला योग्य प्रेरणा मिळेल. आणि म्हणून मित्रांनो, आजपासून तयारीला लागा. कुठल्याही प्रकारचा काम चुकारपणा करू नका. रेग्युलर क्लास करा, रेग्युलर क्लास करा, रेग्युलर तुम्ही फिजिकल करा, लेखी परीक्षेची तयारी करा. कारण आता हे 3 महिने तुमच्यासाठी तुमच्या आयुष्याचे टर्निंग पॉइंट आहेत. अभी नहीं तो कभी नहीं. जय हिंद, जय महाराष्ट्र.